नमस्कार मित्रांनो, मी आशिष, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि जसं की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की आपण GoPro आणलाय, तर आपण आता चाललोय टेस्ट ड्राईव्हसाठी व्ह्यू घ्यायला की सेटअप कसा झालाय. तर बघत राहा ब्लॉग, समजेल तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर भेटू डायरेक्ट बाईकवर.
तर मित्रांनो, I think so तुम्हाला माझा आवाज येत असेल. माईक एकदम परफेक्ट ठिकाणी प्लेस केला आहे. ओके, तर एक शॉर्ट राईड म्हणून, एक रिव्ह्यू म्हणून तुम्हाला दाखवायला आणलं. ॲक्च्युली हा सुपर व्ह्यूमध्ये, हायपर व्ह्यूमध्ये मला करायला पाहिजे होता. It's okay, ठीक आहे. तर मित्रांनो, मागाशी जो कॅमेरा सेटिंगवरती होता तो सुपर व्ह्यूवरती होता आणि आत्ता हायपर व्ह्यूवरती आहे. तर सांगा कसा आहे, कुठला व्ह्यू चांगला वाटतो, सुपर व्ह्यू की हायपर व्ह्यू? मला पण अजून काय आयडिया नाही याच्यातला. आता घरी जाऊन फुटेज बघेन तेव्हा एकदा समजेल आपल्याला कुठला व्ह्यू बेटर आहे तो. ओके, आता चाललो आहे आपण डोंबिवलीला. तर बोललो तर कालच जाणार होतो, पण काल लेट झाला खूप, तर बोललो समजणार नाही. गेलो असतो तर बरं झालं असतं, ॲटलिस्ट नाईटची विजिबिलिटी आपल्याला समजली असती. बहुत ही लंबा ट्रॅफिक है.
बहुतेक उद्या नाही तर परवा आपण जाणार आहोत, समजेल तुम्हाला. पण आता जरा मजा येईल आपल्याकडे. आता GoPro आहे, तर बॅटरी एकच बॅटरी आहे, तर थोडा जपून आपल्याला शूट करावं लागेल, कारण का एक तासाचाच बॅकअप आहे तिचा. ओके, तर बघू, अंदाजा तरी येईल आपल्याला फर्स्ट टाईम राईडला की किती साथ देते आपल्याला बॅटरी. अरे यार, ते ट्रॅफिकमुळे कंटाळा आला गाडीत चालणं. स्कॅनर. तर आपण जरा रोड हायवेला जाऊन येऊ. आणि रशीदभाईने सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर दिल्यात. जर तुम्ही फर्स्ट टाईम व्लॉगिंग करत असाल ॲज अ बिगिनर म्हणून. ओके, GoPro पण त्यांनी आता स्टार्टअप करतो म्हणून 12 सजेस्ट केला, 13 पण होता. पण अजून एक गोष्ट ते सजेस्ट करत होते की पॉड मीडिया मोड म्हणून काहीतरी एक मीडिया मोड म्हणून होतं, मग ते हे केस घ्यायला आपल्याला लागली नसतं.
पण मोबाईलपेक्षा मला ॲटलिस्ट दिसतंय की माझ्या मोबाईलमध्ये काय रेकॉर्डिंग चालू आहे. स्क्रीन बंद होते मध्ये मध्ये, तर आपण असं क्लिक केलं ना स्क्रीनवरती तर आपल्याला समजतं की बाबा आपण काय शूट करतोय. तर मोबाईलपेक्षा तर भरपूर फायदे आहे तिचे. ओके, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे पण ठीक आहे. आता दुसरे पण ॲक्शन कॅमेरा होते जे ह्याच्या बजेटच्या खाली होते, पण आपल्याला गोप्रोच पाहिजे होता तर आपण गोप्रोच घेतला. तर तुम्हाला कोणाला दुसऱ्यांना घ्यायचा असेल तर SJ कॅमवरती जा आणि DJIचे आहेत, ते मस्त आहेत बाकीच्यांपेक्षा. SJ कॅमचे पण क्लिअरिटी वगैरे आहे चांगले. त्यांना I think केस घ्यावी लागते वॉटरप्रूफची, आणि ह्याला केसची गरज नाही पडत, वॉटरप्रूफच आहे. फक्त एक ते बॅटरीचं झाकण असतं, जर कोणी गोप्रो घ्यायचा विचार केला तर ते झाकण ह्या केसला टाकताना ते ओपन करावं लागतं. आणि ते झाकण मित्रांनो तुम्ही हरवू नका, कारण का ते झाकणच मला I think 2000चं सांगितलं त्यांनी. तर जपून वापरा जे पण काही गोष्ट घ्याल ते. ओके, तर व्लॉगिंगला तर मज्जाच येणार आहे, एकदम मज्जानी लाईफ होणार आहे आपली, मज्जानी लाईफ. बॅटरी एकच आहे सध्या आपल्याकडे, पण बॅटरी बॅकअप तर बघू किती आहे बाई. तर आपण आत्ता आलोय शिलफाटा, आपला मानपाडा रोड. तर इथे आपल्याला समजेल प्रॉपर वेव. सगळीकडे कामं चालू आहेत रस्त्याचे. पुढे आता मेट्रो होते I think, ते डेव्हलपमेंट होते, डेव्हलपमेंट चांगली गोष्ट आहे. मज्जानी लाईफ एकदम. एवढा आनंद होतो ना, एवढा आनंद होतो ना गोप्रो घेतल्यावरती, तर काय सांगू तुम्हाला. असं वाटतंय, काय वाटतंय ते मला माझं मलाच माहिती. <laughs> इन फ्युचर आपल्याला I think हिच्या बॅटऱ्या घ्याव्या लागणार आहेत. बॅटरी सपासप झपाझप उतरते. हां, बॅटरीची साईज पण छोटीच म्हणा आणि क्लिअरिटी तर गोप्रोची माहितीच असेल. बाप आहे बाप, एकदम बाप, झकास, रावस, रापचिक, जे काय म्हणाल ते. बघू शकता व्ह्यू आणि सांगा मला. तर आता घरी जातो, फुटेज बघतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट तर कराच, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक पण करा. तर आता उद्या आपण चाललो आहे, उद्या किंवा परवा तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. तर ऐसा ही मजा करेंगे. तर live your life, live your dream, boom boom boom.